हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. जास्त वय झालं की स्त्रियांना त्यांच्या वयाला सूट होतील अशा हलक्या फुलक्या, कम्फर्टेबल आणि तितक्याच आकर्षक साड्या नेसायला आवडतात. वय वाढलं तरी आपण सुंदर दिसावं असं प्रत्येकीलाच वाटत असतं. जास्त वयातही तुम्ही सुंदर दिसू शकता, फक्त साड्यांची योग्य निवड तुम्ही करायला हवी. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या साडीचा नवीन पॅटर्न आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, ज्यामध्ये 45 ते 65, 70 वयाच्या स्त्रिया स्मार्ट, सुंदर आणि खूपच हाय क्लास दिसू शकतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सध्या अशा ब्युटिफुल कॉटन सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या मल्टी कलर डिजिटल प्रिंटमध्ये असून साडीचा बॉर्डर जरी काठाचा आहे. या साडीवर मल्टी थ्रेड एम्ब्रॉयडरीचे वर्कही केलेले असून मॅट सिक्वेन्सचे वर्क साडीच्या पदरावर केलेले असल्याने या साड्या आणखीनच सुंदर दिसतात. या साडीसोबत रनिंग ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीतील सर्वच रंग हे जास्त वयाच्या स्त्रियांना सूट होणारे आणि रॉयल फॅन्सी आहेत. जास्त वयाच्या स्त्रियांना खास प्रसंगी अशा साड्या नेसून अगदी यंग, स्मार्ट आणि स्टायलिश दिसू शकतील. दिवसभर जरी या साड्या नेसल्या तरी या साडीचे ओझे अंगावर अजिबात जाणवत नाही. या साडीची किंमत 1500 ते 1600च्या दरम्यान आहे. जास्त वयाच्या स्त्रियांसाठी अशा cotton, cotton silk, muslin cotton, brasso, Chanderi, khadi, linen, chiffon अशा साड्या नेसण्यासाठी बेस्ट असतात, कारण या साड्या सॉफ्ट मटेरियलमध्ये असतात आणि हलक्या फुलक्या असतात. शिवाय अशा साड्यांमध्ये गरमही होत नाही आणि दिसायलाही या साड्या क्लासी आणि रॉयल दिसतात. जास्त वयात तुम्ही अशा योग्य साड्यांची निवड करा, सुंदर प्रिंटची निवड करा, म्हणजे तुम्ही यंग, स्मार्ट आणि स्टायलिश नक्कीच दिसाल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.